नमस्कार मित्रांनो, महाडीबीटी योजनेअंतर्गत ज्या शेतकरी बांधवांनी अर्ज केलेला होता असा सर्वच शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी, कारण ज्या शेतकरी बांधवांनी महाडीबीटी योजनेअंतर्गत अर्ज केले होते अशा जवळजवळ सर्व शेतकरी बांधवांना मेसेज येण्यास सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच शेतकरी बांधवांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे की आता कोणती कागदपत्रे अपलोड करावी. त्याच संदर्भात आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर महाडीबीटी योजनेअंतर्गत कोणती कागदपत्रे लागतात, जसे की तुम्ही CSC सेंटरमध्ये जे कागदपत्रे अपलोड करण्यात जाणार त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतील तेच आज आपण थोडक्यात माहिती घेऊयात. सर्वप्रथम जर तुमचं यंत्र कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत यंत्र अवजारांसाठी तुमचं नाव आलं असेल तर यासाठी सर्वप्रथम तुम्हाला त्या अवजाराचं कोटेशन लागेल, त्याच्यानंतर टेस्टिंग रिपोर्ट म्हणजेच परीक्षण अहवाल, त्याच्यानंतर RC book जर तुमच्या नावावर नसेल तर कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावावर जर ट्रॅक्टर असेल तर न हरकत दाखला, त्याच्यानंतर तुमचा डीलरशिप जे असेल त्या डीलरचा सर्टिफिकेट, त्याच्यानंतर एक हमीपत्र लागेल, यापूर्वी त्या अवजारासाठी तुम्ही लाभ न घेतलेला व त्या अवजाराची निगा राखणार याचा हमीपत्र लागणार आहे. असे एकंदरीत हे सर्व कागदपत्रे लागतील. सोबत बँकेचं पासबुक, 7/12 8अ आणि आधार कार्ड एवढे कागदपत्रे लागतील. आता जर तुमचं कांदा चाळ या घटकासाठी निवड झालेली असेल तर तुम्हाला बंदपत्र नमुना तयार करावा लागेल. त्याच्यासोबत GST जे बिल आहे ते देखील तुम्हाला ते सर्व एकत्रित बंच तयार करून आपल्या कृषी सहाय्यकांकडे द्यावे लागतील. आता याच्याच अंतर्गत जर समजा तुमचं ठिबक सिंचन, तुषार सिंचन याच्यासाठी नाव आलं असेल तर सर्वप्रथम तुम्हाला अधिकृत विक्रेता जो असेल तर त्याच्याकडे जाऊन सदर कोटेशन बनवून घेणं, त्याच्यानंतर जो मॅप असेल तो मॅप तयार करणं, हे सर्व 7/12 8 बँक पासबुक, आधार कार्ड हे सर्व डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला अपलोड करावायचे आहेत. ह्या तिघ योजने म्हणजे या तिघ घटकांसाठी जेव्हा तुम्ही कागदपत्र अपलोड करणार, काही त्रुटी आल्यास तुम्हाला त्याचा मेसेज देखील येईल आणि त्रुटी नाही आली तर साधारण 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला सदर पूर्वसंमती ही मिळणार आहे.
आता पूर्वसंमती हा एक महत्त्वपूर्ण घटक आहे. पूर्वसंमती मिळाल्यानंतर तुम्हाला सदर अवजाराची, वाहन असो, यंत्र अवजार असो कृषीचं, जसं की रोटावेटर, पलटी नांगर, मळणी यंत्र म्हणजे मका काढणी यंत्र, कुट्टी मशीन या अवजारांची पूर्वसंमती मिळाल्यानंतर तुम्हाला ज्या डीलरकडनं तुम्ही टेस्टिंग रिपोर्ट आणि कोटेशन घेतलेलं होतं त्या डीलरच्या अकाउंटवरती ऑनलाईन पेमेंट किंवा RTGS करावयाचा आहे. RTGS केल्यानंतर त्यांच्याकडनं GST bill घेऊन ते तुम्हाला पुन्हा पोर्टलवरती अपलोड करावायचं आणि पोर्टलवर अपलोड केल्याच्या नंतर आपल्या क्षेत्रातील कृषी पर्यवेक्षक त्या जागी येऊन तुमच्या त्या कृषी अवजाराचं निरीक्षण करतील आणि तो निरीक्षण अहवाल सबमिट म्हणजेच फायनल सबमिट झाल्याच्या नंतर साधारण एक महिन्याच्या आत तुम्हाला सदर योजनेचे जे रुपये प्रति 50% लाभ आहे हा तुमच्या त्या निकषानुसार तुम्हाला सदर लाभ हा मिळणार आहे. तर मित्रांनो, हे होतं थोडक्यात आणि अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. धन्यवाद.